Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. वीज, पाणी, रस्ते यासारख्या मूलभूत सुविधांची गैरसोय आहेच, मात्र महत्त्वाचे म्हणजे पिंपरी चिंचवडसारख्या औद्योगिक नगरीतून उद्योगधंदे बाहेर पडत आहेत. शेजारच्या तळेगाव, चाकण एम I D सीमध्ये हीच परिस्थिती आहे. त्याचमुळे आपल्या पुढच्या पिढीचे भवितव्य सुरक्षित करायचे असेल तर परिवर्तन गरजेचं आहे. हे परिवर्तन घडवून आणण्यासाठी आम्ही महिला पुढाकार घेणार असल्याचा निर्धार महिला शक्तीच्या एकजुटीने केला. संभाजीनगर येथील बर्ड व्हॅली येथे वैशाली अजित गव्हाणे यांच्या पुढाकारातून गुरुवार दिनांक एकोणीस महिलांसाठी स्नेह मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्याला माजी नगरसेविका विनया तापकीर, संगीता ताम्हाणे, वैशाली उबाळे, मंदा अल्हाट, शांता अल्हाट, प्रियंका बारसे, स्वाती साने, शीतल मासुळकर, अश्विनी कांबळे, स्मृती तृप्ती मोरे, मंगल खाडे, वैशाली वाळके, माया भालेकर, सपना साने, सीमा भालेकर, संगीता आहेर, स्वाती भालेकर, शुभांगी बोराडे, शुभांगी लांडे, योगिता रणसुंबे, प्रिया कोलते, संगीता जाधव, प्राजक्ता तापकीर, वैशाली तापकीर, स्मिता तापकीर, प्रतिभा तापकीर, ज्योती तापकीर, सृष्टी तापकीर, प्रणिता ताटे, कविता बर्डे, वैशाली खेडकर आदी मान्यवर उपस्थित होते. या मेळाव्यामध्ये स्थायी समितीचे माजी अध्यक्ष अजित गव्हाणे यांनी मार्गदर्शन केलं. मेळाव्यामध्ये महिलांनी स्थानिक प्रश्नापासून वाढलेल्या बेरोजगारीपर्यंत मुद्दे मांडले. या प्रश्नावर तोडगा काढण्याचा असेल तर बदल गर गरजेचा आहे असं मत अनेका अनेक महिलांनी व्यक्त केलं. वनी विनया तापकीर म्हणाल्या की घरातील तरुण पिढी शिकलेली आहे, सुशिक्षित आहे, चार चार डिग्री हातात असताना आमच्या मुला आमच्या मुलांना रोजगार नाही. याला जबाबदार कोण? पाण्याची टंचाई, विजेचा लपंडाव, रस्त्याचे खड्डे या प्रश्नाने आम्ही त्रस्त आहोतच, मात्र आमच्या पुढच्या पिढीसमोर बेरोजगारीचा, चांगल्या शिक्षणाचा खूप मोठा प्रश्न आहे.
पिंपरी चिंचवड शहरातील अनेक उद्योग बाहेर पडत आहेत. हिंजवडी भागामध्ये ट्रॅफिकचा प्रश्न आहे. हेच प्रश्न Chakan Talegaon M I D C समोर आवासून उभे आहेत. महाराष्ट्रात येणारा प्रत्येक औद्योगिक प्रकल्प बाहेर नेला जात आहे. असेच होत असेल तर आमच्या पुढच्या पिढीसमोर भवितव्य काय आहे, असे गंभीर मुद्दे यावेळी महिलांनी मांडले. या प्रश्नाला आम्हीच उत्तर शोधणार आहोत. परिवर्तन घडवून आमच्या आणि आमच्या पुढच्या पिढीच्या भवितव्याचा मार्ग सुकर करणार असल्याचा निर्धार यावेळी महिलांनी व्यक्त केला. आज प्रत्येकाला बरे वाईट कळते आहे. शहरात सुरू असलेला भ्रष्टाचार, भोसरी विधानसभेसारख्या मतदारसंघाची गेल्या दहा वर्षात झालेली वाताहत, रस्ते, पाणी आणि शिक्षणाच्या सारख्या महत्त्वाच्या गोष्टीमध्ये झालेला वारेमाप भ्रष्टाचार यामुळे नागरिकांचे होत असलेले हाल आज प्रत्येकजण ओळखून आहे. त्यामुळं परिवर्तन अटळ आहे, अशी माहिती भोसरी विधानसभा प्रतिनिधी यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.